नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. जर मी ड्रेस शिवलेला आहे तो तुम्ही सगळ्यांनी बघितला असेल, तर तुम्ही कसा शिवला याचं कटिंग आणि स्टिचिंग मी आज इथे दाखवणार आहे. तर माझी साईज आहे तीस, त्यामुळे मी इथं तीस साईजचा आता कटिंग करते. तर सगळ्यात आधी आपण पुढचा भागाचं कटिंग करूया. तर उंची मी घेतलेली आहे चौदा इंच, गळा रुंदी घेतलेली आहे अडीच इंच, जेवढे आपण ब्लाऊजला घेतो तेवढीच. शोल्डर घेतलेला आहे पावणे सहा इंच, त्यानंतर मुंडासुद्धा, तर नेहमी जेवढा शोल्डर असतो तेवढाच मुंडा घ्यायचा. त्यानंतर रुंदी घेतलेली आहे आठ, आता तीसचा चौथा भाग साडेसात येतो, पण मी इथं वाढवून आठ प्लस दोन दहा इंच रुंदी घेतलेली आहे. त्यानंतर समोरच्या गळ्याची उंची मी घेतलेली आहे साडेसहा इंच, जेवढी की ब्लाऊजची वगैरे असते तेवढी घेऊ शकतो, पण मला जास्त डीप आवडत नाही, त्यामुळे मी इथं साडेपाच इंचच गळ्याची उंची घेतलेली आहे. तर आता ह्या गळ्याला मी गोलाकार देऊन घेणार आहे. तुम्हाला जसा हवा तसा तुम्ही इथं आकार देऊ शकता, पण शक्यतो अनारकली ड्रेसला गोलाकार गळाच खूप छान बेस्ट दिसतो असं मला वाटतं. त्यानंतर एक इंचावरती मी आकार देऊन घेतलेला आहे. आणि आता बघा आपला फिटिंगचा पॉईंट आहे इथं साडेसात इंच, तर मी इथं आठ घेणार आहे, कारण की थोडंसं लूज, नंतर ज बॉडीनुसार फिटिंग मी करत असते माझ्या ड्रेसची स्वतःच्या. त्यानंतर वरच्या साईडला सुद्धा आठ, तर हा झाला फिटिंगचा पॉईंट, जी की लाईन आहे. आता मी ड्रॉ करते ते फिटिंगची पॉईंट लाईन झालेली आहे, बघू शकता. तर सगळाच कपडा घ्यायचा शक्यतो. त्यानंतर मी इथं समोरच्या मुंड्याला एक इंचावरची गोलाकार देऊन घेतलेला आहे. तर समोरच्या मुंड्याला आपल्याला एक इंचावरती आणि पाठीमागच्या मुंड्याला दीड इंचावरची गोलाकार द्यायचा असतो. त्यानंतर मी ह्याचं कटिंग करून घेते. तर बघू शकता मी व्यवस्थित कटिंग करून घेतलेलं आहे. तर कोणत्याही आपली जशी ब्लाऊजची मापं असतात तशी सेम मापं असतात, कुठेही काही बदल करायचा नसतो. वरच्या भागासाठी किंवा पाठीमागच्या पुढच्या दोन्ही भागासाठी जसं आपलं ब्लाऊजचा पाठीमागचा भाग असतो तसंच सेम आपल्याला ड्रेसचे दोन्ही भाग रेडी करून घ्यायचे असतात. तर आता मी इथं पाठीमागचा भागसुद्धा कटिंग करून घेणार आहे. तर पाठीमागचा आणि पुढचा तेवढाच घ्यायचा, कुठेही कमी जास्त करायचं गरज नाही, कारण की ड्रेस आहे. तर इथे सुद्धा मी चौदा इंच उंची घेतली, गळा रुंदी अडीच इंच, मुंडा पावणे सहा इंच आणि शोल्डरसुद्धा पावणे सहा इंच घेतलेला आहे. त्याबरोबर रुंदी आठ प्लस दोन दहा इंच मी इथं रुंदी टाकलेली आहे, बघू शकता. त्यानंतर पाठीमागच्या गळ्याची उंची मी इथं घेतलेली आहे सात इंच, कारण की मला थोडा डीप गळा पाहिजे पाठीमागच्या साईडचा, त्यामुळे मी इथं सात इंच गळ्याची उंची घेतलेली आहे, बघू शकता. आणि एक इंचावरती गोलाकार देऊन घ्यायचा. त्यानंतर मुंड्याला सुद्धा आपल्याला इथं दीड इंचावरती गोलाकार द्यायचा आहे. तर समोरच्या भागाला आपल्याला एक इंचावरती आणि पाठीमागच्या भागाला दीड इंचावरती गोलाकार देऊन घ्यायचा असतो. ठीक आहे. तर त्यानंतर असा बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आणि इथे सुद्धा जर तुम्हाला फिटिंगचा पॉईंट जसं की आपला आठ प्लस दोन द्यायचा असेल तर देऊ शकतो, नाही दिला तरी चालतं, कारण की नंतर आपण बॉडी टाईप फिटिंग करू शकतो असं मला वाटतं. जर कस्टमरचं असेल तर शक्यतो मापं घेऊन फिटिंगचे पॉईंट द्यायचे, पण स्वतःचं असेल तर एवढी गरज नाही, आपण वेअर करून बघू शकतो की बरोबर आहे का फिटिंग, किंवा अंदाजही येतो. जास्त कपडे शिवायचं आपल्याला हे असेल ना तर आपल्याला आपला माप अगदी करेक्ट आहे, डोळं झाकूनसुद्धा आपण त्याचं फिटिंग करू शकतो, त्यामुळे एवढी गरज नसते. पण कस्टमरच्या मा ब्लाऊजची किंवा ड्रेसची आपल्याला गरज असते फिटिंगची. तर आता मी हा पार्टसुद्धा कट करून घेतलेला आहे. तर आता मला बाहीचं कटिंग करायचं आहे. तर छोटी बाही असती तर पुढचा उरलेला कपडा यूज झाला असता, पण मला इथं मोठी बाही पाहिजे, त्यामुळे हे जे तुकडे आहेत ते यूज होणार नाही, कारण की उंची बसणार नाही इथं बाहीची. तर मी तो कपडा कट करून साईडला ठेवलेला आहे, कारण की नंतर यूज करायचा ब्लाऊजमध्ये किंवा एखाद्या बाहीसाठी कपडा कमी पडत असेल त्यावेळी तो यूज करू शकतो. तर बघा मी इथं पहिल्यांदा डबल फोल्ड असा कपडा आहे हा बघू शकता, सरळ करून घ्यायचा, खालीवर व्हायला कामा नये, कारण की अस्तर पण कधी कधी व्यवस्थित घडी नसते. त्यानंतर हा मी अजून एकदा फोल्ड केला आहे, म्हणजे आता हा कपडा चार फोल्ड आहे, म्हणजे दोन्ही बाही एकदमच कटिंग होतील, दोन्ही स्लीव्ज आपल्या सोबतच कटिंग होतील. तर आता स्लीवचं कटिंग करताना बघा मुंडा मुंडा किती आहे पावणे सहा इंच प्लस अडीच इंच शिलाई मार्जिन, असं आपल्याला इथं सव्वा आठ इंचचं माप टाकायचं असतं रुंदीचं, आणि उंची तुम्हाला हवी तेवढी, किती उंचीची बाही पाहिजे तेवढी. तर मला इथं साडेनऊ इंच उंचीची बाही पाहिजे होती. त्यानंतर मी असा बॉक्स करून घेतला आणि खुल्या साईडनी बघा मी अडीच इंचावरती पॉईंट देऊन तिथून पुढे एक इंचावरती पॉईंट देऊन मी असा बाहीचा आकार दिलेला आहे. जसं की आपण रेग्युलर ब्लाऊजची बाही कटिंग करतो तसे सेम पद्धत आहे, फक्त मी इथं फुगा बाही किंवा पफ बाही आता जी ट्रेंडिंगमध्ये चालू आहे ती बघणार कटिंग करणार आहे. तर करायचं काय आहे, जे अलीकडचा पार्ट आहे तो मोजून घ्यायचा, किती भरतोय त्याचा अर्ध घ्यायचं, अर्ध्यावरती मार्क करायचं आणि तिथून वरती चार इंचावरती लाईन ड्रॉ करायची बघा अशा प्रकारे, आणि बॉक्स तयार करून घ्यायचा. खूप साधी सोपी पद्धत आहे. त्यानंतर त्या लाईनीचा मध्य काढायचा आणि अशा प्रकारे आकार द्यायचा बाहीला. बघू शकता एकदम सिंपल आहे, जशी रेग्युलरची बाही असते तशीच, फक्त वरच्या साईडने चार इंच वाढवायचं, अलीकडच्या भागाचा अर्ध्या मध्य घ्यायचा, वरती चार इंच न्यायचं, त्या चार इंचाचा मध्य काढायचा आणि ड्रॉ करून कटिंग करून घ्यायचं. आणि दंडघेरसुद्धा मी इथं टाकलेला आहे साडेसात इंच. तर अशा प्रकारे बघा मी इथं कटिंग करून घेतलेल्या बाहीची. ही पफ बाही किंवा फुगा बाही जी आता ट्रेंडिंगमध्ये छोटासा पफ असतो ती बाही आहे. तर आता मी इथं साडीमधला जो काही पार्ट आहे मला जसं हवं आहे तसं मी हे सगळे पार्ट ठेवून कटिंग करून घेणार आहे. तर बघा पहिल्यांदा कसं ॲडजस्ट होतं आहे ना ते बघायचं, कारण की कधी कधी होतं असं की आपल्याला एवढ्या कपड्याची गरज नसते, आपण एक्स्ट्राच कपडा कट करत असतो, त्यामुळे ना मग ते बा बाकीचा जो अर्धा कपडा कट झालेला असतो तो वेस्ट होतो. त्यामुळे व्यवस्थित कुठं ॲडजस्ट होतं आहे. आणि इथं गळा कट करायचा नाही, गळा नंतर आपण फिनिशिंगच्या नंतर कट करायचा असतो, त्यामुळे काय होतं की खूप छान फिनिशिंग येते. आत्ताच गळा कट करायचा नाही, ब्लाऊज असो ड्रेस असो नेहमी नंतरच गळा कट करायचा.
तर बघा बाहीसुद्धा मी इथं ठेवून व्यवस्थित कट करून घेतल्या. तर मी बाहीमध्ये तुम्ही बघितलं असेल लेस घेतलेली आहे, कारण की मला लेस हवे. आणि साडीतून आपण कसाही किती म्हणजे कट करू शकतो, खूप कपडा असतो. तर आता खालच्या घेरसाठी वरचं तर झालं, पण खालच्या घेरसाठी सगळ्यात आधी मी अस्तर असा त्रिकोणी ठेवलेला आहे. तर शक्यतो अनारकली कुर्तीसाठी पॉलिस्टरचा अस्तर वापरायचा, पण आम्हाला उशीर झाला होता आणि मला एका दिवसातच मला ड्रेस रेडी करायचा होता, मिळतच नव्हता पॉलिस्टरचा, त्यामुळे आम्ही हा जो रेग्युलर अस्तर असतो तो आणला. तर काय करायचं, त्रिकोणी कपडा ठेवायचा, म्हणजे चार फोल्ड आता सध्या कपडा आहे आणि आपला जो वरचा पार्ट आहे आपण कट केलेला तो डबल फोल्ड करायचा, ठेवून द्यायचा. तो जिथे बसल तिथून खाली आपल्याला उंची टाकायची. तर आता हे अस्तरची उंची कमी आहे, कारण की अस्तरच कमी पडला आहे. शक्यतो अनारकली कुर्तीसाठी ना चार मीटर किंवा साडेतीन मीटर तरी अस्तर पाहिजेच. तर मी तीन मीटर आणलेला, मला कमी पडला आहे उंचीसाठी, त्यामुळे शक्यतो चार मीटर अस्तर हा अनारकली कुर्तीसाठी पाहिजेच. पण आपलं घरचं आहे त्यामुळे आपल्याला ॲडजस्टमेंट येते, पण कस्टमरचं असेल तर शक्यतो ॲडजस्टमेंट करायची नाही, कारण की आपल्याला त्याचे काही एक्स्ट्रा पैसे भेटत नसतात. तर बघा आता मी इथं ॲडजस्टमेंटसाठी खालून अशा पट्ट्या कट करून खाली अस्तरचा जो घेर आहे तो मी लांबवून घेणार आहे, तो नंतर लांबवणार आहे जसं आपल्याला हवं तसा, कमी पडत असेल तर. त्यानंतर आता मी साडी, तर साडीमध्ये काही कटिंग करायची गरज नाही, जशी साडी आहे तशीच आपल्याला लागणार आहे, कारण की आपण फक्त इथं प्लेट्स टाकणार आहोत. तरी पण मी इथे बघा साडीची घडी व्यवस्थित घालून घेतली बघा अशा प्रकारे, कारण की उंची टाकावी लागेल. साडीची उंची जर जास्त कमी असेल तर आपल्या उंचीवरती कमी जास्त होऊ शकतं. तर मी ते उंची टाकत आहे. तर वरचा भाग आपण चौदा इंचचा कट केला होता आणि पूर्ण उंची किती आहे त्यामधून मायनस करून आपल्याला जी उरलेली उंची आहे ती इथं टाकायची असते. तर माझी उरलेली उंची सदोतीस भरत होती, त्यामुळे मी इथं सदोतीसवरती पॉईंट देऊन जे साडीचं कटिंग आहे ते सरळ कट केलेले आहे. तुमची पण जेवढी उंची असेल वरच्या भागाचं प्लस करायचा ॲड करून, नाही तर ही दुसरीच उंची कट व्हायची. कमरेच्या खालून पायापर्यंत उंची घ्यायची. तर माझं इथं झालं असं की पुढचा आणि पाठीमागचा भाग मी दोन्ही स्टिच केल्याच्या नंतरच व्यवस्थित व्हिडिओ शूट झाला नव्हता, तर काही नव्हतं, एकदम सिंपल प्रोसेस होती. ब्लाऊजचा पण पाठीमागचा भाग जसा स्टिच करतो सेम तसंच करायचं होतं, कुठेही बदल करायचा नव्हता. त्यामुळे ते तुम्ही मी ते दाखवलेलं नाही आहे किंवा ते थोडं ब्लर झालं होतं, त्यामुळे तो मला स्किप करावं लागलं. तर त्यानंतर मी दोन्ही भाग एकावरती ठेवून इथं शोल्डर जोडून घेते. जसं ब्लाऊज आपण रेडी करतो तसा मी आता इथं ब्लाऊज रेडी करत आहे ड्रेसचा वरचा. बघू शकता अशा प्रकारे मी इथं ब्लाऊज रेडी करून घेतलेला आहे. तर खूप साधी सोपी पद्धत आहे, ड्रेस शिवायला जास्त टाईम पण लागत नाही. जसा ब्लाऊज स्टिच करतो सेम तसंच मी इथं स्टिच केलेलं आहे. हवा असेल तर टक्स द्यायचे पुढच्या साईडला किंवा पाठीमागच्या, जसं आवडतं तसं. तर मला पुढच्या साईडला टक्स आवडतात, त्यामुळे इथं मी फ्रंट पार्टला टक्स दिले. तर त्यानंतर आता मी इथं बाहीचं स्टिचिंग करते बघा.
तर सगळ्यात आधी मी बाही खालची बाही आहे कपडा तो सरळ ठेवला, त्याच्यावरती अस्तर ठेवला, साईडनी एक शिलाई देणार आहे कारण की अस्तर मग इझिली आतल्या साईडला फोल्ड होतो आणि फिनिशिंग खूप छान दिसते. तर बघा, तर बाहीचं किंवा पुढच्या भागासाठी मागच्या भागासाठी असा जो कॉटनचा अस्तर असतो तो वापरायचा, म्हणजे चांगलं फिनिशिंग येतं, कुठेही लूज पडत नाही. पण खालच्या घेरसाठी शक्यतो पॉलिस्टरचा कपडा वापरायचा, कारण की मग खालचा घेर खूप फुगीर दिसतं आणि माझंसुद्धा तसं आज झालं होतं. पण ठीक आहे, धुतल्यानंतर येतं सॉफ्ट, पण धुवेपर्यंत तो कॉटनचा अस्तर कडक दिसतो. तर बघा बाई मी इथं आतल्या साईडला अस्तर टाकला आणि अजून एक दाब शिलाई देऊन घेतली बघा अशा प्रकारे. आणि आता ही बाही पॅक करायची, सगळीकडून शिलाई द्यायची तिन्ही साईडला, म्हणजे बाही हलणार नाही. तर मी तर नेहमी ब्लाऊजलासुद्धा अशी ही पद्धत वापरते आणि ड्रेसला कशालाही सगळ्यांना मी ही पद्धत फॉलो करते. त्यामुळे होतं काय की फिनिशिंग चांगली आहे तर चुकतसुद्धा नाही आणि बाह्या आपल्या एकदम बरोबर येतात, बारीक मोठी छोटी कमी जास्त होत नाही. तर बघा मी साईडनं पूर्ण शिलाई देऊन घेतली अशा प्रकारे. त्यानंतर जो एक्स्ट्रा कपडा आहे छोटे छोटे ते आपल्याला दिसत आहेत कट्स, ते आपण कट करून घ्यायचे. बघा अशा प्रकारे मी सगळं कट करून घेतलं. तर तुम्हाला समजत असेल असं आशा करते, कारण की जास्त अवघड नाही, जसे ब्लाऊज शिवतो तसंच सेम शिवायचं आहे. पुढचा भाग आपल्याला तयार करून घ्यायचा असतो. तर बघा आता आपल्याला इथं पफसाठी ना प्लेट्स टाकायचे आहेत. तर आपण आधीच कट्स टाकून घेतले होते जिथं अर्धा आलं तिथं, तर जास्त काही नाही, चार चार एका साईडला चार प्लेट्स टाकायच्या आणि दुसऱ्या साईडला अलीकडच्या. तर पलीकडच्या ज्या प्लेट्स आहेत त्या आपल्याकडे तोंड करून टाकायच्या आणि अलीकडच्या साईडच्या प्लेट्स आहेत त्या पलीकडे तोंड करून टाकायच्या, म्हणजे अपोजिट असं झालं की फुगा छान दिसतो.
तर बघू शकता इथे बाहीचं मी इथं तयार करून घेतलेले आहेत दोन्ही बाह्या. आता बाह्या ह्या आहेत त्या आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. तर ही बाहींचा आकार सेम असतो, मागचा पुढचा असं काही बघत बसायची गरज नाही, कारण की सेमच आकार असतो या बाहीचा. तर बघा व्यवस्थित अगदी हलक्या हाताने बाही जोडून घ्यायची, जास्त काही अवघड नाही. जसा ब्लाऊज स्टिच करतो सेम तीच पद्धत इथं वापरायची आहे, काही कमी जास्त करायची नाही किंवा कुठे बदलसुद्धा करायचा नाही आहे. बघा इझिली मी इथं हलक्या हाताने बाही जोडत आहे, कारण की बाही अशी आहे ना ओढली ना तर ती थोडीशी चुळ्या चुळ्या पडतात, त्यामुळे शक्यतो हलक्या हातानेच बाही जोडायची. तर मी इथे बाही जोडून दि घेतलेले आहे आणि एक्स्ट्रा पे कपडा जो आहे तो सुद्धा कट केला आहे. तर बघू शकता किती छान असा फुगा इथे या बाहीला आलेला आहे, खूपच छान पप आलेला आहे, एकदम छोटासा पप आहे, जसं आता ट्रेंडिंगला चालू आहे खूपच.
तर आता काय करायचं, फ्रंट पार्ट घेतला आहे सगळ्यात आधी. फ्रंट पार्टवरती सरळ आहे, त्यानंतर त्याच्यावरती साडीचा कपडा जो आपण कट करून घेतलेला उंचीचा तो उलटा ठेवायचा आणि प्लेट्स टाकायच्या आहेत. जशा छोट्या मोठ्या हव्या असतील तसा. जर जास्त कपडा यूज करायचा असेल तर मोठ्या मोठ्या प्लेट्स टाकायच्या, म्हणजे खूप मोठा घेर होतो. पण मी इथं थोड्या मीडियम साईजच्याच प्लेट्स टाकते, कारण की मला दुपट्टासुद्धा साडीतूनच तयार करायचा आहे. त्यामुळे मी इथं थोड्या छोट्या छोट्या प्लेट्स टाकून थोडा कपडा वाचवणार आहे साडीतनं. तर तुम्हाला जर दुपट्टा नको असेल तर शक्यतो मोठ्या मोठ्या प्लेट्स टाकायच्या, म्हणजे खूप सारा घेर होतो आणि जेवढा जास्त घेर तेवढं जास्त छान दिसतं. तर बघा मी सगळ्या प्लेट्स इथं टाकून घेतलेल्या आहेत व्यवस्थित. सावकाश टाकायच्या, जास्त अवघड काही काम नाही आहे. तर बघू शकता मी इथं प्लेट्स टाकून घेतल्या व्यवस्थित. तर मी सरळ करून बघायचं की व्यवस्थित आपल्या प्लेट्स लागल्या गेलेल्या आहेत का नाही. तर मी इथं डबल शिलाई देते, कारण की ह्या प्लेट्सचं कसं असतं, थोडं खिचलं ना की खोलू शकतात, त्यामुळे नंतर काय करण्यापेक्षा आत्ताच शक्यतो या प्लेट्सला डबल शिलाई द्यायची, कारण की जाड जाड जर प्लेट्स आल्या तर ते निक निघण्याची शक्यता असते. त्यामुळे मी इथं दोन शिलाई देऊन घेतलेल्या आहेत बघू शकता, कारण की मग पॅकच बसतंय, पुन्हा ते फाटण्याचं तुटण्याचं उसवण्याचा प्रॉब्लेमच नाही. तर आता आपल्याला अस्तरचा कपडा जोडून घ्यायचा आहे. तर एक पार्ट घ्यायचा अस्तरचा, आपण जे दोन पार्ट कट केलेले ते एक पार्ट घ्यायचा आणि याच्यावरती सावकाश ठेवायचा. तर आपण कमरे कमरेचा माप बरोबर वरचा भाग ठेवूनच कट केलेला आहे, त्यामुळे मग जास्त काही अवघड नाही. एकदम सावकाश असं इथे जोडायचं आहे अस्तर आपल्याला, फक्त काय ओढायचं वगैरे नाही, अगदी परफेक्टच हा अस्तर भरतो, कमी होत नाही जास्त होत नाही, कारण की आपण कमरेचा माप बरोबर तो वरचा भाग ठेवूनच घेतलेलं. तर बघा मी इथं अस्तर पण जोडलेला आहे. तर थोडा छोटा अस्तर झाला, मला पायापर्यंत अस्तर असतात तर आवडलं असतं. तर मी दोन्ही भाग इथं जोडून घेतले. त्यानंतर फिटिंगचे पॉईंट द्यायचे, तर फिटिंग तुम्ही पॉईंट टाकायचे आणि नंतर फिटिंग करायचं. तर मी इथं माझ्या अंदाजेच फिटिंग करत आहे, कारण की मला माझी मापं माहीत आहेत की किती केल्यानंतर मला फिटिंग बसू शकतं. तर बघा एकदम सावकाश फिटिंग करायचं, कारण की ड्रेस खूप जाड होतो ना, पसारा खूप होतो, त्यामुळे मग ती सांभाळता सांभाळता नाकी नऊ येतात, त्यामुळे सावकाश पकडायचे. बघा चारही पार्ट मी इथं एकदम सावकाश पकडलेत अशा प्रकारे. आणि कमरेच्या थोडं खाली आलं की आपल्याला अस्तरचा भाग सोडून द्यायचा आहे, अस्तर धरायचा नाही. आता मी इथं चारही भाग धरलेले आहेत बघू शकता. त्यानंतर थोडंसं कमरेच्या खाली आलं की नाही, थोडंसं एकदम चार बोटं खाली आल्याच्या नंतर आपल्याला आतला पार्ट फक्त घ्यायचा, अस्तर सोडून द्यायचा, अस्तर नंतर जॉईंट करायचा असतो. तर बघा आता मी इथं अस्तर सोडून दिलेला आहे आणि फक्त आतला पार्ट इथं मी घेते, कारण की अस्तर नंतर जॉईंट करायचा. जर तुम्ही चारही भाग सोबतच जॉईंट केले तर ते कडक होतं आतनं आणि चालताना टाईट लागतं हा पायांना आणि अडखळून पडण्याची शक्यता असते. त्यामुळे अस्तर वेगळा ठेवायचा आणि मेन पार्ट आहे तो वेगळा ठेवायचा.
बघा, मी आतला भाग म्हणजे जो आपलं मेन फॅब्रिक आहे साडीचं ते फक्त मी इथं स्टिच करत आहे. तर ही स्टेप खूप महत्त्वाची आहे ड्रेस शिवण्यामध्ये, बाकी काहीच महत्त्वाचं नाही आहे. सगळं एकदम ब्लाऊज शिवतं तसंच आहे, फक्त ही ही स्टेप जी आहे ती फिटिंग करतानाची खूप महत्त्वाची आहे. कारण की माझंसुद्धा सुरुवातीला मी काय करायचे, एकदमच चारी पार्ट जॉईंट करायचे आणि मला त्याचा अनुभव आलेला आहे. आणि कसं असतं ना, आपण शिकत जातो हळूहळू, चुका जेवढ्या जास्त तुमच्याकडून चुका होतात तेवढ्याच जास्त आपण शिकतो. तर त्यानंतर मी अस्तरचा कपडासुद्धा बघा अशा प्रकारे जॉईंट करून घेतला आहे. तर आतला कपडा मोकळा सोडायचा ना, अस्तर वेगळा स्टिच करायचा, नाहीतर पुन्हा शिलाईमध्ये आतला कपडा यायचा, तसं नाही झालं पाहिजे. तर फायनल लुक तुम्ही बघू शकता. दुपट्टासुद्धा मी साडीतून तयार केलेला आहे आणि ड्रेससुद्धा लुक तुम्ही बघू शकता किती छान असा लुक दिसत आहे. आणि कुठेच चुकलेला नाही ड्रेस किंवा बाहीसुद्धा फिटिंगला एकदम परफेक्ट बसला आहे, दिसायला पण खूपच ॲट्रॅक्टिव्ह दिसतोय. तर ह्याची कटिंग स्टिचिंग तुम्हाला समजली का मला कमेंट करा, कारण की माझी सांगण्याची पद्धत समजते का नाही ना ते कळलं तर पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी ना मला छान वाटेल, मग बनवावासा व्हिडिओ वाटेल. तर मागच्या साईडला मी इथं नॉड आणि लटकन लावलेलं आहे. तर तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्कीच तसं सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.